सावधान! जनरल सलाम! सलामी देगा, सलामी दो।
आज दिनांक 6 मार्च 2025 रोजी खामगाव येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याबाबत मूक मोर्चा काढून तहसीलदार खामगाव यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन. या मूक मोर्चाला बौद्ध बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित. या निवेदनावर शेकडो बांधवांच्या सह्या.
खामगाव तहसील कार्यालयावर आम्ही आलेलो आहोत आणि मुख्य मुद्दा आहे BT act 1949चा, ज्याला खारिज करायचा आहे, ज्याच्यामध्ये जे काही मनुवादी संकल्पना भरल्या गेलेली आहे त्याला खारिज करून खऱ्या अर्थानं बौद्धाचं बौद्ध तीर्थक्षेत्र हे बौद्धांच्या हाती दिलं गेलं पाहिजे, यासाठी आम्ही हे निवेदन आज दिलेलं आहे. आज निवेदन देण्याकरिता आणि सोबत सर्वजण ज्यांनी निवेदन दिलं, जिल्हाध्यक्ष आहेत के के शेगोकार, तालुका अध्यक्ष आहेत दिनेश भाऊ इंगळे, शहर अध्यक्ष आहेत दादारावजी हेलोडे आणि संपूर्ण वंचित बहुजन आघाडी तथा भारतीय बौद्ध महासभा आज हे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहोत.
आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभाच्या अंतर्गत व वंचित बहुजन शाखेच्या अंतर्गत या तहसीलदार साहेबांना महाबोधी महाविहार अधिनियम 1949 या कायद्याला रद्द करण्यासाठी निवेदन देण्यात आलेले आहे. आज आपण आपल्या देशाची परिस्थिती पाहिली असता विविध जाती धर्मांना नटलेला आपला देश आहे. तो असलेला जैन असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, शीख असो, हिंदू असो, सर्व जाती धर्माचे आपापले मंदिर, मस्जिद त्यांच्या ताब्यात आहेत. आपल्याला असं दिसून येते की अखिल मानव जातीच्या कल्याणासाठी तथागत भगवान बुद्धानं बौद्ध धम्म स्थापन केलेला आहे आणि त्या प्रज्ञान पंडित अशा अखिल मानव जातीच्या कल्याणकारी तथागत भगवान बुद्धाचा धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सम्राट अशोकाने सुद्धा 84,000 स्तूप या ठिकाणी बांधलेले आहेत. आपल्याला असं दिसून येते की गया येथील महाबोधी विहार हे तथागत भगवान बुद्धाचं आहे. हे जागतिक कीर्तीचे आहे. सर्व देशाला, भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला हे माहीत आहे की हे विहार तथागत भगवान बुद्धाचं आहे. हे सर्व माहीत असताना सुद्धा मनुवादी लोकांच्या, त्या असलेल्या ब्राह्मण लोकांच्या हाती अनेक वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे. आमचं या निवेदनातून नम्र विनंती आहे सरकारला की लवकरात लवकर आमचं असलेलं बौद्धांची विरासत आमच्या ताब्यात देण्यात यावी.
आज 6/3/2025ला भारतीय बौद्ध महासभा व वंचितच्या वतीने आज बुद्धगया येथील महाबुद्धविहार मुक्तीबाबत जो आमचे भंतेजी, पूर्ण देशाचे भंतेजी तिथं उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी ते शासनाने त्याची निवेदनाची दखल घ्यावी ही नम्र विनंती. जय भीम, जय संविधान.